शहरातील तेलगाव नाका, ईदगानगर व परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाच्या वेळी पाणी साचते. या भागात प्रचंड अस्वच्छता असून मूलभूत सुविधांकडे नगरपरिषद लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. त्यासोबत बीड परळी रस्त्याचे काम अर्धवट ठेवल्याने या भागातील जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने आज दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी रास्ता रोको आंदोलन भागवत तावरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी तेलगाव नाका परिसरासह ग्रामीण भागातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रास्ता रोको आंदोलनावेळी बार्शी नाकापासून पांगरबावडीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. खासदार बजरंग सोनवणे यांनी यावेळी उपस्थित राहत नागरिकांच्या प्रश्नी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. मुख्याधिकारी नीता अंधारे यांना आंदोलन ठिकाणावरून फोन करून खासदार सोनवणे यांनी चांगलेच सुनावले. हा प्रश्न व्यक्तिशः लक्ष देऊन सोडविणार असल्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले. सुफियान मनियार या युवकाने घाण पाण्यात झोपून झोपलेल्या प्रशासनाला ताळेवर आणण्यासाठी गांधीगिरी केली. आंदोलनास संचालक धनंजय गुंदेकर, लोकपत्रकार मित्रमंडळ तेलगाव नाका, सर्व पदाधिकारी यांच्यासह बीड शहरातील विविध प्रतिष्ठित युवक यांची उपस्थिती होती.
नाल्या हे मागावं लागत असेल तर इथलं प्रशासन, इथलं शासन आमचा विकास कधी करणार आहे? हा मूलभूत आणि महत्वाचा प्रश्न आहे. आम्हाला हौस नाही, आता आमच्यावर गुन्हे दाखल होतील, आम्हाला झोंग्यामध्ये भरून घेऊन झालं जाईल, आम्हाला तिथं बसवलं जाईल. साहेब, हे सोपं नाही. आम्हाला यातून पैसे मिळत नाही, आम्हाला यातून टेंडर मिळत नाही, आम्हाला इथून काय गुत्तेदारी करायची नाही. मात्र नगर परिषदेने इथे यावं आणि माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आमचा तुम्हाला शब्द होता की आम्ही 5 मिनिटात उठू, निवेदन स्वीकारलं की, पण निवेदन स्वीकारला इथं नगर परिषदचा अधिकारी येणं अपेक्षित आहे. जर तो येत नसेल तर या लोकांनी जायचं कशाला? अहो, बजरंग बाप्पा शासन म्हणून इथं आलेले नाहीत, इथल्या लोकांचे प्रतिनिधी म्हणून आलेले आहेत आणि ते इथल्या लोकांचे प्रतिनिधी म्हणून ते आंदोलक म्हणून सहभागी आहेत, ते शासन नाही आहेत. त्याच्यामुळे शासनाचा साधा कर्मचारी तरी आम्हाला तोंड दाखवायला पोलिसांनी आणावा. आम्हाला त्यांना निवेदन द्यायचंय, हा विषय संपून टाकायचा आम्हाला. जोपर्यंत इथलं वृद्ध लोक आहेत, आता हे यांना विचारा, यांची काय यांच्यासोबत मी गल्ली बोळात फिरलो.
ती सेवा आज 15 वर्षानंतर बी उपलब्ध नाही. आज आमच्या घरामध्ये पाणी आहे.
अहो, एक साधा कर्मचारी निवेदन स्वीकारायला द्या, ही जर सामान्य मागणी जर आमची नगर परिषद करत नसेल, बाप्पा माझी विनंती आहे की 8 ते 9 हजार लोक राहणारा भाग आहे हा. साहेब, साधा निवेदन स्वीकारायची जर अनास्था या नगरपालिकेकडे असेल, साहेब या जिल्ह्याचे खासदार या ठिकाणी उपस्थित राहतात, मात्र इथला एक कर्मचारी जनतेच्या समोर उपस्थित राहत नाही.
तो तरी मग आता नगरपंचायतच्या तुमच्या आदरणीय शिव मॅडम असतील, तुम्ही असतील, तुम्ही मी जर एखाद्या घरात राहतो तर ते पाणी आहे. तर प्रशासन म्हणून त्यांच्या घरातलं बाहेर रोडवर टाकलं, रोडचंच निघत नाही तर काय करणार? कसं बसायचं का? तुमची इच्छा आहे का? चला जाऊ द्या, मी SP नाही येऊ द्या कोणाला यायचं. नाही, मला माझी सुद्धा शर्मेनं मान खाली होती की ज्या बीड जिल्ह्याचं मी प्रतिनिधित्व करतोय तो बीडचं जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि ज्या तेलगाव नाक्यावर आज उपोषण होतंय या तेलगाव नाक्यावर तसा उंच भाग आहे, या उंच भागात सुद्धा घरामध्ये पाणी जात आहे. या तीन वेळेस आता पण मी इथे येऊन फोन लावला आहे आदरणीय शिव मॅडमला, तर त्यांनी मला म्हणतात की साहेब आमच्याकडे पैसा नाही.